जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील बनाना सिटी म्हणून प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात हजरत पीर मंजन शाहवली रहमतुल्ला अलई यांच्या मझारवर सात जून दोन हजार पंचवीस रोजी उरूस मुबारक मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. सावदा शहरातील हे मझार एक प्रमुख धार्मिक स्थळ आहे, जिथे सर्व धर्म आणि जातीचे लोक मनोकामना पूर्ण करण्यासाठी येतात आणि आपली श्रद्धा व्यक्त करतात. या उरूसच्या निमित्ताने आयोजित लंगर जेवण आणि सामाजिक एकतेच्या भावनेने शहरात एक अनोखा उत्साह निर्माण झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही उरूस मुबारकच्या निमित्ताने सावदा शहरात भव्य लंगर जेवणाचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे यावर्षी बकरी ईदमुळे प्रसादाचे वितरण सात जूनऐवजी आठ जून रोजी करण्यात आले. स्थानिक रहिवासी आणि हजरत पीर मंजन शाह वली यांचे भक्त एकत्र येऊन वांगीची भाजी, वरण आणि बट्टी यांचा प्रसाद सर्वांसाठी उपलब्ध करून दिला. या लंगर जेवणात सर्वधर्मीय लोकांनी सहभाग घेतला, ज्यामुळे सावदा शहरातील सामाजिक समरसतेचे दर्शन घडले. लंगर जेवणाच्या आयोजनात सलीम खान, जमशेर खान, अमजद खान, अय्यूब खान, फिरोज खान, कादर खान, सरवर खान, शेख मुख्तार, शेख अरमान, गौस खान, शेख शोएब, शेख शफी, शेख अझहर, शेख कम, सय्यद जुबेर, सय्यद अख्तर, शेख अलीम, जैनुद्दीन, निसार कादर पिंजारी, अक्रम खान आणि इस्राईल मरू ड्रायव्हर यांच्यासह अनेकांनी मोलाचे योगदान दिले. या सर्वांनी एकत्र येऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. स्थानिक नागरिकांनी या आयोजकांचे कौतुक केले आणि त्यांच्या सामाजिक बांधिलकीचे स्वागत केले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.